गाड्या वर तेवढा आता
काय
सगळी स्टेट पडली आपली. धन्यवाद हो दादा. सुट्टी मेकर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि बुलेट राजा केसरीचा गट क्रमांक 5 या ठिकाणी सुटलेला आहे. सुंदर आणि अतिशय सुंदर लढत मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. शिस्तबद्ध लढत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी.
थांबा, खालून पहा सगळा निकाल, खालून पहा सगळं व्यवस्थित.
निकाल गुलदस्त्यात आहे. तिसऱ्या पंचांच्या माध्यमामध्ये निकाल दिला जाईल.
अजून हा 3 गट सुटले, जायचं आपल्याला. खालून बघा बरं का
खालून बघा सगळं.
तिकडं. ती गाडी खाली लॉबी बिबी आहे का सगळं पहा बरं. तासात वाकडी तिकडी झालेली थोडी यार खाली आहे का निकाल चालू आहे
2 मिनिटं, 2 मिनिटं चेक करतो राजू भाऊ. घरी चालले.
तुमचीच आहे. चावी निकेल कडे गाडी गाडी पांढऱ्या गाडी चावी पहा बरं.
निखिल कडे, निखिल.
निकाल तुमचं आहे पण फक्त गाडी नाही
अरे गाडी नाही राजू शेठ आमच्याकडे.
ते पांढऱ्या गाडी चावी पहा बरं.
ए गाडी चावी पाचच्या पांढऱ्या गाडीला. दुसरी ए कोणीतरी 2 मिनिटं गाडी धरा यांना.
आम्ही गाडी त्याला सोडतो.